नाही, मी विधी न्याय खात्याचा मंत्री असताना कायद्यामध्ये मी पहिला बदल केलेला होता. वास्तविक यांना सवलती अनेक आहेत, यांना कसलाही टॅक्स, ही सगळ्यात मोठी सवलत आहे. दहा टक्के फक्त त्यांनी गरिबांचे उपचार करायचे त्यांना. त्याशिवाय हायकोर्टाने त्यांना दहा टक्क्याच्या ऐवजी एकूण त्यांची उलाढाल होती त्याची दोन टक्केची सवलत दिलेली आहे. असं असताना सुद्धा एवढ्या ती गरिबांची सेवा करत नाही. त्यामुळं अशा प्रकारचा रोष या दवाखान्याच्या विरुद्ध वाढायला लागलेला आहे. महात्मा फुले जीवनदायी सुद्धा ती लागू करत नाहीत, त्याचे दर कमी आहेत, त्यामुळे आपल्या इतर सगळ्या व्यवसायावर परिणाम होईल असं त्यांना वाटतंय. त्यामुळे माझी विनंती आहे की त्यांनी महात्मा फुले जीवनदायी योजना लागू करून घ्यावी, तर अशा घटना घडणार नाहीत.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये अं, हॉस्पिटल प्रशासनाचं काल पत्रक काढलं, त्यांनी अंतर्गत चौकशी केली असं त्यामध्ये अं, या सगळ्या प्रकरणातून त्यांनी हात झटकलेले आहेत आणि नातेवाईकांवरच कुठेतरी दोष द्यायचा.
आता मीच समिती नेमणार, मीच चौकशी करणार, मग आम्ही कसा दोषी होणार? माझं म्हणणं आहे असं नाही, ती महिला आलेली होती, तिला नुसतं ॲडमिट केलं असतं काय बिघडलं असतं? ते पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली आले असते तर बिल झालं असतं. महात्मा फुले जीवनदायी तर लागू नसणारच, तर हे हॉस्पिटल लागूच करून घेत नाही, त्यामुळेच अशी घटना घडतात. आणि मग नातेवाईकांचा आक्रोश, एखादं मृत्यू होणं, त्या फार त्या घरात काय दोन मुली आता मुलं झाली, काय करायचं त्यांनी? फार मोठे प्रश्न असतात. त्यांनी थोडंसं मानवी भूमिकेतून बघण्याची आवश्यकता आहे.